Kailas Wandare sir, Kalyan Sasane.
तर आता सकाळचे साडेचार वाजले आणि साडेचारच्या आधी म्हणजे सकाळी चार वाजून वीस मिनिटांनाच मी आणि माझी आई उठली. ती आई तिथं बसलेली आहे. हां, आई तिथं बसली, पाणी तपून राहिली चुलीवरती, चूल पेटवली आणि पाणी तपून राहिली. आणि तुझ्या दाजीला आणि मला पहाटेच जावं लागतं, म्हणजे सकाळी सकाळी लवकरात लवकर आम्हाला जावं लागते बाहेर गावला. आणि कुठे जावं लागते तुम्हाला आज आम्ही दाखवणारच. आणि एवढ्या सकाळी सकाळी कशासाठी उठलो म्हणजे काय, तर हे मी भांडे घासून घेतले सर्व, आईनं झाडझूड केली, घर क्लीन केलं. त्यात ही चंपी इथं बसली. चंपे राहू दे राहू दे, आली की नीरा अंगावर चढते मग नीरा. हो ना, का हो? बस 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 तिथं, हां बस खाली. आणि हे इथं आई बसली. चला आता आपण आईजवळ जाऊ. हात थंडे गार झाली नीरा मला, भांडे घासले ना, शेकोटी केली. हे पा
तपलं पण भाषण.
तपलं का पाणी? मी आंघोळ करून घेतो आणि बॉल पाणी. थंडी इकडे एवढी आहे ना की जास्तच वाटते. आमच्या अकोल्यामध्ये पण एवढी थंडी वाटत नाही तेवढी शेगावमध्ये थंडी वाटून राहिली. लई थंडी आहे, उठावं पण वाटत नव्हतं सकाळी सकाळी एवढं पहाटे. पण जाऊ दे म्हटलं बा, उठलं नाही तर कसं काय वेळेवर जाणं होणार, कसं काय होणार, म्हणून मी आता पहाटेच उठली. आणि मला पण माझ्या आईनं उठून दिलं. अलाराम लावून ठेवला होता सकाळी साडेचारचा, राईट साडेचारचा अलाराम लावला होता. पण आईनं म्हणजे सकाळी चार वीसलेच उठून दिलं. ते उठली म्हणे की पाय ना उशीर होणार म्हणे, घाई घाई उठून पाहिलं. म्हटलं गड्या खरंच उशीर झाला का, अलाराम वाजला नाही काय नाही, कसं काय झालं. पाहिलं तर दहा मिनटं लेट, म्हणजे अलाराम वाजायचाच राहिला होता, पहिलेच उठलो आम्ही. चला तर आता मी गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली झाली आता मी फ्रेश. आणि हा हा स्टॉल माहिती आहे का कसं बनवून, म्हणजे थंडी कमी लागणार नाही. बस आता बरं वाटते, थंडी नाही वाजत नाही. चाल येतो मी, येतो रे तुम्ही, चाल
चला ते गेली
की नाही बॅग लटकव ना, बॅग लटकव ना, बॅग लटकव ना, चाल ना.
चला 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 लवकर उठा. हो
बसनच देतो बसून ते बस चल.
किती वाजले रे बा? किती वाजले? पाच वाजले का साडेपाच वाजले? काहीच नाही दिसून राहिला आपण.
काहीच नाही, अंधार किती आहे.
आता इथं बस स्टॉपवर आलो आम्ही सध्या. डायरेक्ट बुलढाण्याची आहे इथं. आता खामगावला जावं लागेल आम्हाला. तर आता इथून आता आम्हाला खामगावला जावं लागू राहिलं. हा, खामगाववरून मग पुढं बस लागणार.
खामगावरून बस लागणार समोर. ते पण कुठे चाललो, कोणा कामासाठी चाललो, कसे चाललो, तर ते पण तुम्ही नक्की ब्लॉग मध्ये बघत राहा. आणि तिथं गेल्यानंतर काय आहे ते पण पाहत राहा.
हा, आणि म्हणजे जास्त महत्वाच्या कामासाठी चाललो. दाजीबा पुढे पुढे निघाले, पण हो मला तर येऊ द्या.
सुजुकी साहेब.
चला आता खामगाव मध्ये पोहोचलो आता आम्ही. ते चौकशी करा. हेच आहे ना पण
हो हो हो, मलकापूर. हा, ठीक आहे.
मलकापूर आहे.
हो हो
आबाजी पा कशी पाहून राहिली मला. आणि माहिती आहे का, सकाळची थंडी आणि थंडीमध्ये लोकांची कामाधंद्याची गडबड, पळापळी चालू आहे इकडे तिकडे. थंडीमध्ये पहा बरं किती थंडी आहे आणि थंडीमध्ये लोकांना कामं करावंच लागते. आणि ते तरी बरं झालं की मी घरून निघण्याच्या आधीच पहाटे चहा पिला बापा. हा, तुमची दाजी म्हणत राहू दे तिकडे चहा पाजणार पण इथं आल्यावर पा सगळं बंद बंद. हे आहे मलकापूर बस स्टँड. मलकापूर बस स्टॉपमध्ये सध्या पोहोचलो आम्ही इथं. आणि आता इथून जावं लागणार, एक हॉटेल आहे त्या हॉटेलवरती जावं लागणार. मोठा आहे हो बस स्टॉप, मस्त आहे. पहिल्यांदा आली म्हणा मी मलकापूरला, कधी आली नाही मी. तुम्ही आलती का?
हो हो हो.
मी ना का मी नाही आली, कधीच नाही आली मी.
मी आलो होतो पहिले.
हा, हे आले पण मी नाही आली, कधीच नाही आली मी. अकोला आणि शेगाव शिवाय कुठंच नाही गेली. <laughs> अकोला आणि शेगाव शिवाय कुठं गेली नव्हती, पण आता पहिल्यांदा आली म्हणा. आणि तुम्हाला दाखवते मी मलकापूर, म्हणजे ज्यांनी पाहिलं नशी ना त्यांना सांगते म्हटलं. हम्म. आता इथं हॉटेलमध्ये आलो आम्ही नाश्ता करण्यासाठी.
हम्म. हो, आता म्हटलं चहा पाणी करावा, नाश्ता बिस्ता करावा थोडासा. थंडी मस्त आहे पण हा. आता एवढ्या दोन दिवस झाले थंडी तर
मस्त आहे का?
मस्त वाटू राहिली थंडी.
थंडी जास्त
बरं आहे बरं, मस्त वाटू राहिली तुम्हाला थंडी.
नाश्ता.
नाश्ता घेतला तुमच्या दाजीने. काय आहे हे?
समोसा.
समोसा, रशाचा समोसा घेतला. मला नाही पाहिजे रशा. तर इथं नाश्ता वगैरे केला आताच. बघा पोहे, नाश्ता, काही काही ना. आणि इथून ॲटो केला. आता ॲटोनं निघालो आता मी पुढच्या प्रवासाला. थंडी साडेआठ वाजले, साडेआठ वाजले पण थंडी काही कमी झाली नाही, थंडी आहे लय. कानाचा स्कार्फ काही सोडाव नाही वाटू राहिला बरं, कानाचं काही सोडून टाकावं नाही वाटू राहिलं, एवढी थंडी आहे. आता आम्ही पोहोचलो मलकापूर येथील एक हॉटेल आहे, खूप छान मोठं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये आमच्या या मराठी सिनेमाचा चित्रपटाचा लॉन्चिंगचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि कार्यक्रमासाठी हे सर्व कलाकार आलेले आहेत. हे जेवढे आहेत ना हे सर्व सिनेमामध्ये असणारे कलाकार आहेत आणि समोर चिल्ड्रन पार्टी म्हणजे आपले हे बालकलाकार आहेत आणि मागं ज्येष्ठ कलाकार. आणि तर यूट्यूब फॅमिली, काटा या मराठी आमच्या नवीन सिनेमाचं पोस्टर लॉन्चिंगचा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आणि आदरणीय वन्नरे सर, त्याचबरोबर सोसे मॅडम, आणखी अदर खूप सारे सर होते, मोठे मोठे डायरेक्टर, प्रोड्युसर, सर्व सर लोक होते आणि त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आणि सर्व बालकलाकारापासून तर ज्येष्ठ कलाकार सर्वांनी उपस्थिती दिली होती.
काटा या चित्रपटाची हिरोईन आहे केतकी गावंडे यांच्यासाठी जोरदार
आधी
तसेच माननीय दीपाली मॅम आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आदरणीय वन्नेरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर कलाकार, खरं तर सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत.
आणि त्याचबरोबर या आमच्या मराठी सिनेमामधले जेवढे पण बालकलाकार आहेत ना त्यांचं सर्वांचं स्वागत करण्यात आलं आहे आणि हे सर्व कलाकार खूप दूरदूरच्या गावावरून आले आहेत, एका सिटीमधले का एका गावचे नाही आहेत. छान वाटलं, खूप छान मुलं आहेत सर्वच.
कृष्णा मांगरे, अलका तारू यांचं स्वागत करतील कैलास वंजारे सर, कल्याण ससाने.
Ingle madam.
त्यांचं स्वागत कोण करतील?
कोणी राहिलंय का? पाहून घ्या चला.
हे बघा, हे तिघी पण देऊन राहिले मला. तुम्ही का?
त्यानंतर आदरणीय वन्नरे सरांनी सिनेमाबद्दलची थोडक्यात काही माहिती पण दिली आम्हाला आणि शेवटी मग फोटोशूट झाले. आता इथं आम्ही आलो जेवण करायला, म्हणजे सर्व कलाकारांना इथं
मग पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या.
घ्या मॅडम.
नाही
अरे मेरे को खाना
तुम्ही चम्मच
नाही घ्या, घ्या ना तुम्ही पण.
सॉन्ग बघ ना त्याच्यावर.
तुमचं
अमरावतीमध्ये, अमरावती, चिखलदरा तिकडे. हो, पण कसं कोण येते नाही येत असं राहते ना.
आता इथं काही कलाकारांचे जेवण वगैरे चालू आहेत आणि आम्ही काही कलाकार इथं निवांतपणे मस्तपैकी बसलो आणि कार्यक्रम संपल्यानंतर मग थोडा वेळ शांतपणे सर्वजण बसले हॉटेलमध्ये. आणि हे कलाकार नाही आहेत, हे मोठे मोठे सर आहेत सर्वच आमचे आणि त्यांच्याबरोबर आम्ही बसलो होतो.
हे हे
चला तर आता मग आम्ही पण जेवण करायला.
तिथे रिक्षा नसेल ॲटो?
हो, रिक्षा आहे.
हां, त्यानेच घेऊन जातो.
फोन कर मला.
हो, बघतो ना गाडीचं कसं काय, ट्रॅव्हल्स आहे नाही आहे का नाही,
हा हो, फोटो काढताय का सर?
कारण वरोरापर्यंत गेलं तर टेन्शन नाही.
हम्म
ठीक आहे, येतो सर, धन्यवाद.
हो या.
ते काम कर, चंद्रपूर बोल नाही तर वर्धा बोल.
हां हां, नाही नाही, ते ठीक आहे, ते तर ट्रॅव्हल्स भेटली तर हो.
काय नाही नाही, मार्ग कोणता आहे पाहिजे चंद्रपूर.
हो, चालेल तिथे.
एक स्पीड द्या दादा.
चला जेवण वगैरे झालं आता सगळं.
जेवण वगैरे झालं, आता सगळं झालं आणि कार्यक्रम पण संपला. दाजी पाणी पित आहेत तिथं. चला आता निघतो आम्ही पण. करायला सध्या जेवण झालं, आता जेवण केलं मी. आणि किती छान आहे ना हॉटेल.
हा, बॉटल घेऊ का?
हम्म बोल घेता का? हा घ्या मग. चला तर
राहू दे. तर मित्र हो, चला आजचा दिवस आमचा खूप छान गेला, एकदम आनंदाचा दिवस गेला.
कसा वाटला आजचा दिवस?
कारण की नवीन वर्ष आमच्यासाठी एवढं आनंदमय आणि आनंदाचं चालू झालेलं आहे की तुम्हाला सांगू पण शकत नाही.
हा, मराठी सिनेमा काटा, आणि या सिनेमामध्ये मी पण आहे आणि हे सर्व कलाकार होते आमच्या सिनेमामधले.
टाटा या.
डायरेक्टर सर होते, सर्व सर्वच होते, डायरेक्टर सर, वन्नेरे सर, म्हणजे खूप सारे कलाकार होते. आणि त्यांच्याबरोबर सर्वांबरोबर भेटून खूप छान वाटलं, खूप चांगलं वाटलं. आणि असं वाटलं पण नाही की बुवा सर्वजण नवीन वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत का कुठले आहेत, तर एक फॅमिलीसारखे वाटलं पहिल्याच दिवशी.
एकदम आनंद झाला त्यांना भेटून, खूप छान वाटलं.
तर.